तर बघू शकताय, आज म्हटलं चला मस्त दुधाचं दूध ताणले, दूध तापायला ठेवू आपण, दूध आणि दही. तर बघा सकाळचे आता वाजले सहा वाजले. तर मी आता दूध गरम आले ते ठेवलेलं आहे आणि आता हे दही पण आणले. आणि आज शिवरात्री आहे बरं का, शिवरात्रीची सगळ्यांना शुभेच्छा. तर म्हटलं चला याचा आपण ताक पण बनवू. आणि आज सगळ्यांचा उपवास आहे, सगळ्यांचा म्हणजे आमच्यात पाच माणसं आहे, ते पाच माणसातले तीन माणसांचा उपवास आहे, दोन माणसांचा उपवास नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी पण असं जेवण सगळं बनवलं आहे. सकाळी लवकर उठले होते, त्याच्या पहिले मी असं भात बनवलं आहे, तर अशी भाजी पण बनवली छानपैकी, ते पण बनवायची. तर चला म्हटलं थोडा चहा घ्यावा आणि नंतर आपल्या देवपूजा पण करायची. तर बघा मांजर खूपच भुक्यालं होतं, म्हटलं चला त्याला पण दूध चपात्या आपण टाकू, कारण मूक जनावराला पहिलं घातलं म्हणजे बरं वाटतंय ना, त्याने वरडायचं ना, आपण गप आपल्या नादात बसायचं. त्याला फुल वाटी भरून अशी एक चपाती दिली, तेवढी पूर्ण खाल्ली त्याने.
आमच्या सासूबाईंच्या हातचं डिचके आहे बरं का, मी वापरते, असू दे म्हणलं आठवण आपली राहते.
तर हे डिचकं आमच्या सासूबाईचं आहे, म्हटलं चला आपण याच्यामध्ये ताक बनवू छानपैकी.
तर चला त्यामध्ये आपल्याला हे ताक पण बनवून घेऊ.
तर दोन पुड्या मी सगळ्या वतल्या आणि फुलं डिचकी भरून ताक केलं. नंतर चहा पण ठेवला. तर मुलगा म्हणतो होता कशाला हे करायला लागली होतीस, मिक्सरमध्ये फिरवून घे म्हणजे ताक छान होते. तर म्हणलं नको, जरा मी थोडं फिरवते, नंतर मिक्सरमध्ये आपण ताक करू. तर असं म्हणजे छानपैकी एक डिचकेमध्ये आमच्या सासूबाईंचं डिचकं आहे ते, मी तेवढंच आठवण म्हणून ठेवलेले होते. म्हटलं चला त्याच्यामध्ये आपण ताक बनवून घेऊ. आणि त्याला लोणी पण आलं बरं का भरपूर असं. चहामध्ये दूध घालून घेतलं आणि आम्ही सगळ्यांनी चहा पण घेतला, कारण उपवास सगळ्यांचाच होता. मिस्टरांनी काही उपवास केला नाही, त्यांना जेवण बनवून दिलं आणि ते कामावर गेले. नंतर मी मग म्हटलं आता आपणाला खिचडी वगैरे बनवू. तर देवपूजा पण आपणाला अशी करायची आहे. तर मुलग्यानं काय केलं नंतर म्हणलं आणि मी मिक्सरमध्ये फिरवतो म्हणून तो लागला मिक्सरमध्ये फिरवायला. आता तर मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर भरपूर असं लोणी पण आलं त्याला. या पोरांना काय तेवढंच खूप हौस वाटते ते करायला, तेवढंच माझं काम पण हलकं झालं. कारण लोणी आणूसर ताक करायचं म्हटलं खूप हलवायला लागतं त्याला. लगेच मग शेंगदाणे पण भाजून घेतलेत.
आणि महा महाशिवरात्रीचा उपवास कोणी कोणी केला आहे नक्कीच सांगा. मी तर बघा दही आणले आणि खिचडी केली, चिप्स, पुन्हा शेंगदाण्याचे लाडू, एवढं सगळं केलं. आपणाला आपण काय एकदा सकाळी खाल्ले की संध्याकाळी, पण मुलांना नाही ना तसं, आधीमध्ये त्यांना पण लागतं. महादेवाला मग देवपूजा मी चालू केली आणि महादेवाला महादेवाच्या पिंडीला अभिषेक पण केला छानपैकी. सगळ्याच मूर्तींना मी अभिषेक आज केला. पण उंबऱ्याला हळदी लेपन पण केलं. आधीमध्ये तर काय आपणाला सारखं होत नाही, पण महत्त्वाच्या सणादिवशी तर आपण करू शकतोय. गणपती बाप्पांना पण केला अभिषेक, बाळू मामा, हे सगळे सगळ्या देवांना मी असा अभिषेक करून घेतला आहे. आणि आज फुलं काय असं जास्त अशी काही सापडलीच नव्हती, थोडी फुलं सापडली होती. मग तेवढीच मी चार चार घातली. म्हणलं जाऊ दे, काय दोन दोन जर असले तरी बाद झालं आपणाला. आणि गावातून जाऊन आणायला पण कोण नव्हते, सगळे जिकडे तिकडे कामावर गेले होते. दिवाबत्ती केली आणि लगेच अगरबत्ती पण लावली, फुलं वाहिली. देवपूजा झाल्यानंतर आपणाला खिचडी पण बनवून घ्यायची आहे. दोनच लाल फुलं सापडली आणि सगळी पांढरी सापडली. तर म्हणलं चला आज शिवरात्रीला आपणाला पांढऱ्या फुलंच लागतात महादेवाच्या पिंडीला व्हायला, त्यामुळं महादेवाला पण मी पांढरी फुलं घातली. आणि आमच्या गावात पण महादेवाचं मंदिर आहे, तिकडं पण मला गावात जाऊन यायचं आहे. तर अमृता म्हणली मम्मी मी क करते खिचडी, तू देवपूजा करून दमली असेल. मग ती गेली होती खिचडी बनवाय, म्हणलं चला बनवू दे आता, आपण आराम करू तोपर्यंत. तिनं काय केलं ते एकदम सगळे एक किलो होते तेवढे सगळे शाबू भिजू घातले होते, भरपूर पातेलभर झाले ते. म्हणलं त्यातले थोडेच बनवू, कारण खिचडी कशी गार झाली ना ती खायला छान लागत नाही, त्यामुळे गरम गरमच केलेली बरे असते.
आज मस्त अशी मिरची वगैरे घालून तिने खिचडी बनवली. आणि आज आमच्याकडे वारं असं सुटले खूप. उन्हाळा उन्हाळा चालू झाला आहे आता. एका दिवशी असं एवढं गरम होतं आहे आणि एका दिवशी असं गार वारं सुटतंय. आबाळ आल्यासारखं पण झालेलं आहे आज. तर तिनं खिचडी बनवून सगळ्यांना अशी वाढून पण दिली, ताक वगैरे, शेंगदाण्याचे लाडू. तर बस आता आपला असा व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्कीच कमेंट करून सांगा, छान झाला का नाही. आणि व्हिडिओला कमेंट पण करत जावा.